shirpur तालुक्यातील वाघाडीचे सरपंच तथा भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्यासह तिघांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या तेरा आरोपींना अखेर पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून सापळा रचून अटक केली आहे. वाघाडी गावात बसस्टँड जवळील पानटपरीजवळ व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सार्वजनिक जागी अनिल वेडू खलाडे, सुनील शालिकराम माळी व वाघाडी गावचे सरपंच किशोर विठ्ठल माळी यांनी वाघाडी येथील उपसरपंच जगदीश रघुनाथ कोळी यांच्यासह असलेल्या लोटन शामराव कोळी, बाऊ उर्फ रामप्रसाद सुखनंदन कोळी, समाधान भरत कोळी, किरण भरत कोळी, राज भरत कोळी, अजय रवींद्र कोळी, किरण बाजीराव कोळी, राहुल दत्तू कोळी, निलेश दिलीप कोळी, विशाल उर्फ अविनाश अशोक कोळी, जयेश प्रवीण कोळी, धीरज कोळी, रवींद्र भिका कोळी व इतर पाच ते सहा जणांनी यापूर्वी दाखल केलेल्या केसेसचा राग मनात धरून वाद घातला. जीवेठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड, तलवारी, काठ्या अशा हत्यारांनी त्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना मारहाण करून गंभीर दुखापती करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार shirpur शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक करून ताब्यात घेतले आहे.
वाघाडी या shirpur शहर तालुक्यामधील एका गावामध्ये सरपंच <coughs> किशोर विठ्ठल माळी यांच्यावर एक निर्घृण असा एक हल्ला झाला होता. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी होते उपसरपंच जगदीश रघुनाथ कोळी आणि लोटन शामराव कोळी. तर पी आय कांतीलाल पाटील आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय चांगलं काम करून आपण वाघाडी, मध्य प्रदेशचं बडवानी आणि शहादा रोड येथून एकूण चौदा लोकांना आपण अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये उपसरपंच जगदीश कोळी देखील आहेत, लोटन कोळी देखील आहेत आणि त्यांना देखील आज आपण कोर्टामध्ये हजर करण्यात येतो. त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई देखील आता करण्यात येत आहे आणि सध्या शांतता आहे.